आमदार सत्यजीत तांबे यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. संगमनेरमधील सह्याद्री विद्यालयात त्यांनी मतदान केलं. सत्यजित यांच्या पत्नी मैथिली तांबे संगमनेर सेवा समितीकडून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. संगमनेरमध्ये महायुतीविरुद्ध संगमनेर सेवा समिती अशी लढत रंगतीय. तर सत्यजीत तांबे यांनी हा मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
मामा भाचे आज ABP माझावर आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. जो काही प्रचार यंत्रणा संपली, आज मतदान होतंय, मात्र मामा भाच्यांवर आरोप करण्यात विरोधकांना खूप धन्यता मानली, काय त्याचं कारण असावं?
नाही, मला एक सांगा, मामा भाच्यांवर काय आरोप केला त्यांनी? आरोप करायला तर जागा नाही, बोट ठेवायला जागा नाही. इतका सुंदर कारभार या नगरपालिकेचा आतापर्यंत आम्ही केलेला आहे. प्रशासकीय काळाचं मी बोलत नाही, बाकी 30 वर्षाचं डॉक्टर सुधीरजी तांबेंपासून दुर्गाताईपर्यंत सगळे नगराध्यक्ष, सगळे उपनगराध्यक्ष, सगळे नगरसेवक एक मतानं आम्ही नगरपालिका चालली. सुंदर शहर आम्ही तयार केलेलं आहे. अत्यंत शांतता सुव्यवस्था आहे, सुकून आहे संगमनेरमध्ये असं लोक म्हणतात. तो वर्षामध्ये भरामध्ये गेला. आता एकत्र आम्ही याच्यात टीका करायला तर काहीच जागा नाही आणि कोणी आता घराणेशाही याचा आरोप करायचा जागा कोणत्या पक्षाला नाही आणि कोणालाच अधिकार नाही.
काय विश्वास आहे, आज मतदान पार पडतंय, कसं यश मिळेल?
नाही, निश्चितच जसं आता साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने ट्रॅक रेकॉर्ड जो आमचा आहे, शेवटी लोक मतदान करत असताना दोनच मुद्द्यावर करतात. एक म्हणजे पूर्वी काय केलेलं आहे आणि पूर्वी जर ज्यांनी केलेलं आहे तेच पुढं करू शकतात का, हे दोन्ही गोष्टी लोक बघतात आणि निश्चित माझा संगमनेरकरांवर या बाबतीत विश्वास आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.